सुरुवातीची पहिली भेट साहेबांची आणि आमची. मग आमच्या <clears throat> गायांच्या सडावरती असं पुरळ उठलं आणि ते पुरळ आमच्या मिसेसच्या हातावर पण उठायला लागलं. मग तिथले आमचे गोकुळचे पिंपळगावकर साहेब म्हणून आहेत, त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली. त्यांनी म्हटले ॲलोपॅथिकनं काय मोरे साहेब याला रिझल्ट येईल वाटत नाही आणि शिरोळला एक होमिओपॅथिक डॉक्टर आहेत आणि त्यांच्याकडनं जरा जाऊन सल्ला घेऊन या, माझे मित्रच आहेत, फक्त जाऊन भेटून येता काय बघा. असं म्हटल्यानंतर आम्ही आलो तेव्हा सात साडेसात वाजता. साहेब त्या दिवशी जवळजवळ साडेनऊ वाजता आले. साहेबांना सांगितलं असं अशी परिस्थिती आहे आणि गाईसनी होऊन आमच्या मिसेसला पण हातावर हे व्हायला चालू झालं आणि नेमकं काय कळत नाही आणि अँटीबायोटिक वगैरे सगळं दिले पण काय रिझल्ट येत नाही साहेब, असं व्हा. ठीक आहे म्हणले, मी देतो औषध, कितपत रिझल्ट येतोय बघा जाऊ. साहेब म्हटलं जरा तुम्ही येता काय बघा. ते म्हणले तसं येता येत नाही कारण आम्ही वारणेचे डॉक्टर आहे, आम्हाला नियमानुसार तिकडे तुमच्याकडे व्हिजिट देता येत नाही, काय असेल ते मी चार्जेस देतो. चार्जेसचा बाळ विषयच नाही, अडचणच अशी आहे की मला तसं करताच येत नाही. म्हटलं आता ठीक आहे, त्यांनी दिलेल्या गोळ्या आम्ही घालायला चालू केलं. तिसऱ्या दिवशी त्या सगळ्या पुरळवरती सहा गायींच्या ज्या सडावरती पुरळ उठले ते त्याच्यावरती सगळी खपली धरायला चालू केली. खपली धरायला चालू केल्यानंतर ती खपली निघायला लागली, त्यातनं रक्त वगैरे काय येईना, परत ते पूर्ण क्लिअर झालं. परत मी साहेबांना भेटायला, साहेब म्हटलं असं असं झालं आहे आणि येऊन बघून जावा, येता काय बघा. सर लाटेला आले ते तिथून एक पंधरा वीस मिनटासाठी घरी आले. घरी आल्यानंतर ते गोटा बघितले, तिथली आमची परिस्थिती बघितली, हा तसं साधं घर आमचं, येऊन बसले. काय केलं तर तिने बी चहा घेणार. मग मी त्यांना चेष्टेनं म्हटलं तुम्ही पिंपळगावकर साहेबांनी तुम्ही काय एक बोलून घेतलाय काय, लोकांच्या घरात चहा प्यायचं नाही असं काय नियम आहे काय, असं चेष्टा करताना मग ते एक अर्धा घोट त्यांनी चहा घेतला आणि आले. त्याच्यानंतर जी आमची मैत्री झाली ती एक दिवशीचं रेकॉर्ड आहे. रात्री दीड वाजता आम्ही त्यांच्या घरात गेलो, रात्री दीड वाजूपर्यंत आम्ही गप्पा मार, हे ते असं तसं. मग सुख दुःखाच्या गोष्टी रक्ताची नात्यापेक्षा मानलेले मित्र पण म्हणता येत नाहीत, कारण त्यांनी पदानं आणि मानानं लय मोठे. तर आम्ही येऊन मी तर माझ्या घरातल्या बऱ्याचशाच गोष्टी, एवढ्या प्रायव्हेट गोष्टी की कधी मी मुलाला बोललो नसेन, बायकोला बोललो नसेन, जवळच्या मित्रांना बोललो नसेन, पाहुण्या पैना बोललो, अशा गोष्टी मी सराजवळ शेअर केल्या. आणि तेवढ्या तत्परतेने त्याने ऐकून तशी माया पण आमच्यावर. त्यांचा एक घोट चहा एकदा मी चुकवून गेलतो. पाटील साहेब बरोबर तीन वेळा मी परतून आलो हे इथनं, काहीतरी विसरायचं आणि मी जायचा, तिथंपर्यंत जायचं आणि सर तिसऱ्या वेळा सरांना म्हटलं सर चहा लागतोयस, आहे तुला वेळ आला गडबडनं चाललायस ना, नाही आत्ता चहा पिल्याशिवाय मला जाता येत नाही. असे बऱ्याचशा सराबरोबर चेष्टा. पण सरांचं एक वाक्य होतं, कोण पुण्य पाप मला काय माहीत नाही, कळत नाही, पण सर जेव्हा जेव्हा मी सराबरोबर ह्या पाच सहा महिन्यात बोलत बसलो त्यावेळा म्हणायचे दादा काय नाही रे, दीपक सरांच्या लग्नाच्या अगोदर दीपकचं एकदा लग्न झालं की माझं टेन्शन, अहो दीपक सरांचं लग्न तटायचा काय संबंध आहे, काय पोरगं काय दारू पिणारा हाय काय, काय त्याला काय नाही काय काय तो काय टॉपचा माणूस आहे, त्याच्या लग्नाची काळजी काय खुळ्यागत करला असा असं आम्ही बोलायचं नाही. ते ते लग्न एवढं झालं आहे. त्याच्यानंतर ह्यांचे बोलण्याचं टोने पुण्य कवा म्हणायचं दादा, ज्या दिवशी अचानक मला काहीतरी, अहो असं का बोलवलं असं तुम्ही, मला अचानक मला म्हणायचं नाही कुणाला की मला बाथरूमला जरा नेऊन आण रे, एक वाक्य तिने बोलल्याशिवाय आम्हाला सोडलं नाही प्रत्येक वेळा. म्हटलं सर असं काय नाही, मी पाप पुण्य मी त्यात मानतो, मी पैशा इस्टेटीत मानत नाही, असे विचार सरनी. ती बोलता येत नाही काही गोष्टी एवढ्या हिने बोलल्या, तळमळीनं बोलल्यात, एवढं काय बोलल्यात. तर वहिनी म्हणा बहीण म्हणा, तुम्हाला मी सांगतो आम्हाच्याकडे काय असं तुमचं मोठा एवढा ओझं घ्यायची आमची ताकद नाही, ऐपत नाही, पण तिळा एवढं ओझं आम्ही हलकं करणार करणार म्हणजे करणार. त्यात त्यात मॅडम अपील नाही, लक्षात घ्या. त्या मानानं एक भावासारखं तुम्ही आम्हाला जपा, आम्ही तुमच्यागत बहिणीसारखं आम्ही तुमच्यासोबत आहे, एवढं आमची इच्छा आहे. हे काय पैसा, यातला किती पैसा आम्ही तुमच्या फ्रँचायझीतनं एक कोट रुपये मिळवलं, त्यातला एक रुपया मी नेणार नाही, आम्हाला गच्च माहिती आहे आणि सरांनी ते शिकवलं.
शिकवलं कोणाला ते.
एक कोट रुपये जर शिल्लक असेल त्यातला एक रुपया नेणार नाही, आणि आम्ही अनुभवलं, काहीही नाही, काहीही नाही. हे एवढंच आता सरांच्या बरोबर आम्ही आजपर्यंत आहे, असंच आम्ही राहणार, तुमच्या एवढीच आमची तुमच्या ह्याला मदत राहणार.